नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहतात Publicraj News. शालेय अभ्यासक्रमात आत्मसंरक्षणाच्या धड्याचा समावेश करण्यात यावा यासाठी आज आझाद मैदान मुंबई येथे जनजागृती आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय उत्तमराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली 30 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे वरिष्ठ पदाधिकारी, राज्य पदाधिकारी, तालुका व जिल्हा पदाधिकारी यांच्या विद्यमानाने उपोषण आंदोलन यशस्वी केले. याबद्दलचा हा व्हिडिओ वृत्तांत.
हा, करा. झालं, या. बोला साहेब.
हा, नमस्कार. उत्तम पवार, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष. आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून नियोजित केलेल्या कार्यक्रमाप्रमाणे लाक्षणिक उपोषण व निदर्शनासाठी बसलो होतो आणि याबाबतच्या म्हणणे आम्ही विविध प्रतिनिधींच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आज सकाळपासून ज्या ज्या लोकांनी आंदोलनस्थळी भेटी दिल्या, पाठिंबा दिला, त्या सर्वांच्या पाठिंब्यातून आणि सर्व पदाधिकारी जे जमलेले आहेत यांच्या प्रबळ निर्णयातून किंवा पाठबळातून आज आपण जी मागणी करतोय शासनाकडे की शालेय शिक्षणात मुला मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्याबाबतचे निर्णय शासनानं घ्यावा, यासाठीचं जे आज लाक्षणिक उपोषण होतं, या उपोषणाच्या घडामोडीमध्ये मला वाटतंय आताच आमच्या संघटनेचे मुंबई विभाग प्रमुख ढोले साहेब यांनी शिक्षण मंत्र्यांचे सचिव यांच्याशी फोनवरून चर्चा करून याबाबतच्या निर्णयाबाबतची चर्चा केली असता संबंधित सचिव साहेबांनी आपल्या संघटनेला संबंधित विषय हा शिक्षण विभागाकडे वर्ग करण्यात आलेला असून याबाबतचा निर्णय लवकरात लवकर शासन घेईल अशा पद्धतीचं आश्वासन फोनवर दिल्यामुळं सदर आंदोलनात आता यापुढील निर्णय होईपर्यंत आजचं आंदोलन आपण सर्वानुमते संघटनेच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या विचारां
विचार केला पाहिजे आणि मुलींना जर आत्मसंरक्षणाचे धडे मिळाले, शालेय पाठ्यपुस्तकात आत्मसंरक्षणाचे धडे मिळाले तर मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकते. तर पूर्वीपासूनच मुलीला आत्मसंरक्षणाचे धडे मिळावे याच्यासाठी आमचं आज धरणं आंदोलन आहे आझाद मैदानावर मुंबईत. तर शासनाला ही विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात आणि आम्हाला आमच्या विचाराला मान्यता देऊन मुलींना शालेय पाठ्यपुस्तकात धड्याचा समावेश करावा ही विनंती आहे. नमस्ते.
हो, कोण बोलणार आहे का?
मी प्रमिला झोंबाडे. आज जे आझाद मैदानावर आम्ही इथं येऊन बसलेलो आहोत भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातले एक एक पदाधिकारी आहोत. आणि हे कशासाठी बसलोय? केवळ आपल्या स्वतःच्या घरामध्ये मुलींना आत्मसंरक्षण, प्रत्येक घराघरात मुलगी आहे आणि त्या मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे पाठ्यपुस्तकात यावे म्हणून आम्ही आज आझाद मैदानावर बसलो आहोत. बोलण्याचं एवढं सातत्य आहे संघटनेच्या माध्यमातून किंवा लोकशाहीच्या माध्यमातून जे काही मुलींवर आतापर्यंत जे होणारे अन्याय अत्याचार जे घडत आहेत, जे संख्या प्रत्येक महिन्यानं प्रत्येक वर्षानं वाढत आहे, त्याला कुठेतरी आळा बसावा. मुलगी संरक्षणानं पीडित न होता सन्मानाने पुढे तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहून सुशिक्षित व्हावी, स्वतःच्या पायावर उभं राहावी, हीच आमचं सगळ्यांचं धोरण आहे. त्याच्यामुळं आत्मसंरक्षणाचे धडे पाठ्यपुस्तकात यावे हीच आज आमच्या सर्वांची महाराष्ट्रभर अपेक्षा राहील.